जो खासदारकीच्या निवडणुकीच्या मैदानामध्ये या एका पक्षातल्या एम आय सारख्या एका धार्मिक द्वेष पसरवणाऱ्या पक्षाच्या नगर शहरातील ते काहीतरी एका आश्रफी नावाच्या माणसाने फॉर्म भरला मुळात म्हणजे हा पक्ष देशामध्ये शर्य लागू करण्याच्या उद्देशाने काम करतो या पक्षाचा नगर शहरातून नगर जिल्ह्याच्या दक्षिणेच्या निवडणुकीमध्ये फॉर्म भरणाऱ्या जो काही आश्रमी आहे त्याची पार्श्वभूमी पाहिली तर फक्त धार्मिक मुद्द्यावरती कुठेतरी काहीतरी निवेदन देणे दहावीस विद्रोही टोळके गोळा करणे आणि त्या ठिकाणी कुठल्या ना कुठल्या एखाद्या धार्मिक मुद्द्यावरती दोन धार्मिक समाजामध्ये कसा वाद पेटत राहील या विषयावरती तो मुद्दा उपस्थित करत असतो आणि आज पाहिलं तर या सारखे पक्षाची भीती या मुस्लिम महिलांनाच वाटते कारण शर्यच्या कायद्यानुसार यांना देशामध्ये शरीय लागू करायच्या हिशोबाने हे एम आय एमचं पक्ष काम करत असतं आणि तीन तलाक सारख्या मुद्द्यावरती ज्यावेळेस या महिलांना सुरक्षितता मिळाली ज्यावेळेसपासून तीन तलाक लागू झाला देशामध्ये त्यानंतर या मुस्लिम महिलांना एक कुठेतरी सुरक्षित सुरक्षित जगण्याचं एक या ठिकाणी प्लॅटफॉर्म मिळाला आणि आज मुस्लिम महिला आपण पाहतो की कुठेतरी गेम चेंजर झालेला आहे निवडणुकीमध्ये त्यांचा जो काही मतदानाचा कल आहे तो अशा मुद्दा हाताळणाऱ्या पक्षांकडे वाढलेला आहे आज या देशामध्ये जे काही महिलांचा विषय आहे त्यामध्ये प्रामुख्यानं मुस्लिम महिलांना या ठिकाणी मानसन्मान मिळत नव्हतं तो मानसन्मान आता या ठिकाणी मिळतोय ह्या पक्षाची आयडियलॉजी ही मुस्लिम महिलांच्या बाबतीमध्ये जर आपण पाहिली तर ती शरीराच्या नुसार आहे आणि शर्यमध्ये कितपत महिलांना मान सन्मान आहे सुरक्षितता आहे ते आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि राहिलं या कुठल्या एखाद्या पक्ष ह्या सारख्या पक्षाच्या ह्या उमेदवाराच्या बाबतीमध्ये तर याच्याकडे काय मुद्दे हो याच्याकडे कुठल्या संस्थानिक शिक्षण संस्था आणण्याचे मुद्दे आहेत आयटी पार्कचे मुद्दे आहेत रस्त्याचे मुद्दे आहेत पाण्याचे मुद्दे हा या कुठल्याही मुद्द्यावरती इलेक्शन लढणार हा लढणार कुठल्याही विषयावरती आहे हा हिंदू मुसलमान सारख्या विषयावरती लढणार असं पाहायला गेलं तर ह्या उमेदवाराच्या वरती काही भाष्य करण्यात मजा नाही दोन पारशीच्या वरती याला काही मत पडणार नाही त्याच्यामुळं अशा कुठल्या उमेदवारामुळं त्रिशंकू लढत वगैरे अशी काही गोष्ट होणार नाही त्याला फॉर्म भरायला किंवा त्याच्या प्रचाराला पन्नासच्या वरती जरी माणसं मिळाली तरी त्याचं खूप नशीब चांगलंय त्यामुळं जी काहीतरी शंकू किंवा कुठली अशी जोरदार लढत बिडत काय होणार नाही त्याला त्याचं डिपॉझिट आणायला सुद्धा माणूस याकडे शिल्लक नाही त्याचा डिपॉझिट सुद्धा जपतो म्हणून